नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपलं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, गेल्या 2 दिवसांपासून देशभरात वस्तू आणि सेवा करातील बदलांची चर्चा सुरू आहे. या विषयावर जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत करविषयक तज्ज्ञ ॲडव्होकेट हितेश पारसे सर. सर, आपलं खूप स्वागत आहे आजच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात.
नमस्कार श्रोतक मित्रांनो.
सर, सगळ्यांच्या मनात एक प्रश्न हा आहे की GST स्लॅबच्या सुधारणांमध्ये नेमक्या कोणत्या तरतुदी प्रस्तावित आहेत आणि आम्ही सामान्यजन हे कसं समजून घेऊ शकतो?
आज आपण GSTच्या या ताज्या बदलांविषयी बोलणार आहेत. GSTमधील आतापर्यंत 4 स्लॅब होते, 5%, 12%, 18% आणि 28%. पण आता मोठा निर्णय घेऊन हे स्लॅब सोप्या पद्धतीने फक्त 2 स्लॅबमध्ये बदलण्यात आहेत, 5% आणि 18%. त्यामुळे सामान्य वस्तू व सेवा कर यावर कर आकारणीचा अधिक सोपी झालेला आहे. याविषयी काही विशिष्ट वस्तूंवर ज्या आरोग्यास अपायकारक आहेत किंवा लक्झरी मानल्या जातात किंवा त्यांना सिन गुड्स असं आपण म्हटलं जातो, ज्या अत्यावश्यक नाही, त्यावर 40% ठेवण्यात आलेलं आहे.
हो,
यामध्ये तंबाखू, पान मसाले, गुटखा या सगळ्या ज्या गोष्टी आहे या सगळ्यांवरती 40% ठेवण्यात आलेलं आहे. ज्या महागड्या वस्तू आहे, महागड्या गाड्या झाल्या, विमानं झाली, जे एक सर्वसामान्य माणसाला त्याचा फरक पडत नाही, अशा गोष्टी ज्या खूप महत्त्वाच्या नाही दैनंदिन जीवनासाठी, त्या 40% या टॅक्स प्रणालीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे.
हो,
त्याचनुसार जसं ट्रॅक्टर झालं, शेतकरी बंधूंच्या हिशोबाने जर आपण बोललो तर ट्रॅक्टर झालं, पेस्टिसाईड झालं, ड्रिप इरिगेशन झालं, या सगळ्या गोष्टींवरचा सुद्धा टॅक्स चांगल्या पद्धतीने कमी करण्यात आला आहे. तो आधी 12% होता, आता तो 5% एवढा करण्यात आलेला आहे. ते एक शेतकरी बंधूंना सुद्धा एक खूप मोठा हा एक येणाऱ्या महिन्यांमध्ये ह्या गोष्टीचा फायदा चांगल्यापैकी होणार आहे.
त्याचा फायदा.
या सगळ्या सुधारणा 22 सप्टेंबरपासून अंमलात येणार आहेत. या 22 सप्टेंबर 2025 म्हणजेच 12% आणि 28% हे दर आता पूर्णपणे रद्द होणार आहेत. या निर्णयामुळे दैनंदिन जीवनातील लागणाऱ्या वस्तू व सेवांवरचा कर हा सुद्धा भार कमी होईल. कर प्रणाली अधिक पारदर्शक होणार आहे आणि लोकांना ही सोपी पण वाटेल.
सर, या GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर हे एकत्रित आपण कधी याची अंमलबजावणी सुरू झाली? मला असं वाटतं 2017 पासून झाली.
हो, 1 जुलै 2017ला GST हा अंमल करण्यात आलेला आहे.
त्यानंतर त्याच्यात सतत अपडेशन होत आहे, तर त्याविषयी थोडं आम्हाला सांगा.
GST हा जसा एक नवीन कायदा आला, याच्या आधी एक सर्व्हिस टॅक्स ज्याला सेवा कर म्हटलं जायचं आणि व्हॅट असे दोन विक्री कर असे दोन कायदे होते.
हो.
या दोन्ही कायद्यांच्या आणि अजून काही बरेचसे कायदे आहे, हे सगळे कायदे बंद करून हा गुड्स आणि वस्तू व सेवा कर ज्याला आपण म्हणतो हा करण्यात आला. तर याच्यामुळे झालं काय की नवीन कायदा असल्यामुळे लोकांना ज्या प्रॅक्टिकली अडचणी येत होत्या सर्वसामान्य रोजच्या व्यवहारात, इतके वर्ष झाले जो जुना कायदा होता त्याला समजण्यात किंवा ऑनलाईन सगळ्या सिस्टीम करण्यात आल्या.
हो.
GSTच्या आधी या गोष्टी सगळ्या मॅन्युअल होत्या, प्रत्येक राज्याचं वेगळं वेगळं पद्धती होती. ही GST 2017मध्ये आल्यापासून सगळे राज्य एक तर एका पातळीवर आले, सगळं त्याला आपण म्हणतो युनिफॉर्म टॅक्सेशन.
बरोबर.
त्याच्यामुळे एक पारदर्शिता पूर्ण राज्यात आली, व्यावसायिकांना सुद्धा त्याचा खूप मोठा आधार झाला. नाही तर बऱ्याचशा गोष्टी व्हायच्या, एक दुसरा कोणी मध्य प्रदेश आहे, काही छत्तीसगड आहे, काही अजून आहे, तर हे सगळ्या ठिकाणी वेगळं वेगळं करायचं. तर व्यवहारासाठी या गोष्टी खूप सोप्या झाल्या आणि या गोष्टींमुळे जे सल्ले सरकारकडे येत गेले की या गोष्टी अशा नको व्हायला, अशा व्हायला पाहिजे. आणि कायदा नवीन असला की या गोष्टी होतातच, म्हणजे आज आपण त्या जुन्या गोष्टी झाल्या म्हणून त्याच्यात बदल होतात असं नाही, नवीन नवीन गोष्टी या येणार. काळसुद्धा बदलला, इकॉनॉमी पण सगळी बदलली, नवीन नवीन गोष्टी आज व्यवसायात यायला लागल्या. त्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून सगळ्या हे जे बदल आहे हे करणं गरजेचे होते, त्यानुसार ते सगळे सरकारने करत आणले.
म्हणजे 2017 पासून आपण अपडेट करतच आलो आहोत त्या कायद्याला.
हो हो हो, कंटिन्युअस अपडेशन होतच आहे.
ते जास्त बेनिफिशियल ठरलं हे डिसिजन घेण्यामध्ये.
हो हो, प्रश्नच नाही. आता हे जे सगळे निर्णय झाले हे एक 56वी मीटिंग होती, असे बरेच मीटिंग होतात, त्याच्यानुसार सगळ्यांच्या लोकांच्या हितात ज्या ज्या गोष्टी आहे या सगळ्या 56 मीटिंगमध्ये आपण जर पाहिलं तर सगळे निर्णय जेवढे घेण्यात आलेले आहे सगळे लोकांच्या हिताचेच घेण्यात आलेले.
सर, आपण असं मगाशी म्हणालात की सामान्य लोकांना याचा फरक दिसेल, तर सामान्य लोकांच्या दैनंदिन व्यवहारात यामुळे नेमका कसा बदल होईल त्याकडे तुम्ही कसं बघता?
सामान्य लोकांच्या दैनंदिन व्यवहारात नक्कीच याचा परिणाम होणार आहे, कारण आधी जसं मी आत्ताही म्हटलं की 4 स्लॅब होत्या, 5%, 12%, 18 आणि 28.
हो.
आता फक्त 2च राहणार, 5 आणि 18. 40% पण आहे, पण ती एक सर्वसामान्य माणसाला त्यांनी काही फरक पडत नाही. त्यामुळे दररोज लागणाऱ्या ज्या वस्तू आहे त्यांचा दर आता फक्त 5% राहिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या वस्तूंच्या किमतीसुद्धा कमी होणार आहे. जसं उदाहरणार्थ मी म्हटलं खाद्यपदार्थ, कपडे, शालेय वस्तू, या सगळ्या वस्तू आता 5%मध्ये आल्या किंवा काही काही गोष्टी आहेत ज्या 0%मध्ये पण गेल्या, ज्याच्यावरचा टॅक्स काढून टाकण्यात आलेला आहे.
हो.
18% स्लॅबमध्ये काही सेवा व वापराच्या वस्तू येथील आहेत त्या टिकून असल्या तरी 12 आणि 28 या रद्द करण्यात आल्या. उदाहरणार्थ कोणाच्या घराचं आता बांधकामसुद्धा सुरू आहे, तर त्याच्यात सिमेंट हे लागणारच.
हो.
सिमेंटचा दर आधी 28% होता, तो आता 18% झाला. तर एक सर्वसामान्य माणसाला घर बांधताना हा एक खूप मोठा दिलासा मिळाला आहे.
बरं, हा फायदा होईल.
बजेट ठेवून सगळेजण घर बांधतात, एकदाच घर बनतं, तर ही गोष्ट त्याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
हो हो, म्हणजे हे 10% त्याच्यासाठी मोठा आकडा ठरेल.
खूप मोठा आकडा झालेला आहे. कर्ज घेतात, कर्जाचा पर्सेंट कमी होईल, लोकांचं मंथली सगळा जो बजेट असतो त्याच्यावर सुद्धा परिणाम होणार आहे. या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे एक लोकांसाठी खूप मोठा दिलासा झाला आहे या ज्या गोष्टी आहे. आणि याला थोडक्यात म्हणायचं म्हणजे जसं या सगळ्या गोष्टींनी कर प्रणालीसुद्धा खूप सोपी झाली या सगळ्या गोष्टींमुळे, कारण आता खूप समजणं खूप सोपी राहिलं. 5% आणि
12%.
12%, 5 आणि 18, 12 आणि 28 बंद झालं,
12, 28 बंद, 5 आणि 18 2 सुरू.
5 आणि 18 दोनच आहे, आणि 40 सर्वसामान्य लोकांच्या अशी विचार नाही करावा, कारण जी महत्त्वाची ज्याच्यासाठी आहे, जो तो अफोर्ड करतो त्याच्यासाठी 40% सुद्धा तेवढं फरक पडत नाही किंवा कन्सेशनल रेट गेला नाही पाहिजे म्हणून.
हा, म्हणजे आपण त्याचा विचार. हां सर, सामान्य लोकांचा जेव्हा आपण बोलतो त्यांच्याविषयी तेव्हा अर्थातच गृहिणींच्या बजेटचा एक महत्त्वाचा विषय असतो की जसं ज्याप्रमाणे दरवर्षी अर्थसंकल्प येतो तेव्हा गृहिणींच्या बजेटची चर्चा होते की काय स्वस्त झालं, काय महाग झालं. तसं या GSTच्या या नवीन प्रणालीनंतर आपण काही विचार करू शकतो का?
नव्या GST सुधारणांमुळे गृहिणींच्या बजेटमध्ये थेट बदल जाणवणार आहे हे नक्की, कारण जसं दैनंदिन वापराच्या वस्तूंवर कर 5% दर ठेवण्यात आला, त्या तुलनेने स्वस्तता हे नक्की होणार. उदाहरणार्थ जसं आपण डाळ, तांदूळ, गहू, मसाले यासारखे जे खाद्यपदार्थ आहे किंवा शालेय साहित्य जसं पेन, वह्या, पुस्तकं किंवा इव्हन कपडे, या सगळ्या गोष्टींवरती सुद्धा एक जो कर प्रणाली आहे ती कमी करण्यात आलेली आहे. तर याचा दैनंदिन जीवनात गृहिणींना तर नक्की जेव्हा घरात एक बजेट हा विषय असतो त्याच्यासाठी हे खूप मोठं एक गिफ्ट म्हणता येईल आपल्याला गव्हर्नमेंटकडून या दिवाळीच्या जवळ आपल्याला मिळत आहे.
हो हो.
तसंच जसे एक गृहिणींचे पैसे वाचतील या महिन्यात बजेटमध्ये एक चांगलाच आकडा दिसेल त्यांना की जो वाचतो आहे, तर त्यांनी नक्कीच एक इन्व्हेस्टमेंटचा सुद्धा एक त्यांना रस्ता ओपन झाला की तेवढ्याच बजेटमध्ये पैशाची बचत होते, तर भविष्यासाठी सुद्धा ती एक निधी म्हणून कामावर पडेल. तर या सगळ्याचा फायदा भरपूर झालेला आहे. आणि जो काही बाकी ठिकाणी रेट वाढला आहे तो सर्वसामान्य माणसाला नाही, त्याच्यामुळे गृहिणींना किंवा एक सर्वसामान्य परिवाराला मंथली घराच्या जो खर्चांमध्ये खूप मोठा दिलासा मिळणार नक्कीच.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टच्या त्यांच्या संबोधनात हा विश्वास दिला होता भारतीय जनतेला की दिवाळीचं काहीतरी मोठं गिफ्ट ते देणार आहेत आणि मला असं वाटतं की हेच ते गिफ्ट आहे.
हेच ते गिफ्ट आहे नक्कीच.
सर, लाईफ इन्शुरन्स आणि काही औषधं पूर्णतः करमुक्त करण्यात आली आहे आणि त्यासोबतच फास्ट फूड म्हणा, जंक फूड म्हणा, तंबाखूसारखी उत्पादनं जी आहेत यावरती मात्र टॅक्स लावण्यात आलेला आहे. यातून सरकार अधिक आरोग्यदायी युवा पिढी घडवण्याकडे पाऊल टाकते आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
नव्या GST सुधारणांमधील एक मोठा दिलासा म्हणजे जसा लाईफ इन्शुरन्स, सोबतच मेडिकल इन्शुरन्स आणि औषधं, या तिन्ही गोष्टींवरचा जो टॅक्स आहे, तो GST आहे, तो रद्द करण्यात आला. आतापर्यंत विमा प्रीमियम काढताना त्याच्यावर 18% GST हा जात होता.
हो.
म्हणजे खूप उदाहरणार्थ एक असं बोलायचं, जर कोणी 25,000 रुपये एक वार्षिक प्रीमियम भरत असेल, त्याचा विमा भरत असेल, तर तो त्याच्यावरती 4,500 रुपये GST आतापर्यंत भरत होता. बरेच जण या टॅक्स 18%चा टॅक्स लागल्यामुळे मागे पुढे पाहायचे की काढू नाही काढू, किंवा अमाऊंट त्याच्यातला जो रक्कम आहे तो कमी करण्यात यायचा, जो जितका ते फेडू शकत असतील तितका.
हं, हं. हो.
या सगळ्यांनी काय होईल की एक तर लोकांचा लाईफ इन्शुरन्स स्वस्त झाल्यामुळे आयुष्याची सुरक्षता एक तर स्वस्त झाली, ते काढण्यासाठी लोक अजून पुढे येतील स्वतःहून, जे नाही काढायच्या विचारात आहे की महाग आहे, मी नाही भरू शकत, हे एक त्यांच्यासाठी सुद्धा एक खूप चांगलं पाऊल सरकारने घेतलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
पुढे येतील. हं. हं.
मेडिकल इन्शुरन्स पण त्याचप्रमाणे स्वस्त झालं. मेडिकल इन्शुरन्स स्वस्त झाल्याने उपचारांचा खर्च पण कमी होईल.
हां.
म्हणजे एक ती चिंता राहायची की सगळं कमवलं आहे व खर्चात उद्या जाऊन काही मला झालं आणि माझा जो इन्शुरन्स नाही, मला कुठल्या हा माझा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होऊ शकत नाही, या सगळ्या गोष्टीसाठी जर एक मेडिकल इन्शुरन्स राहिला तर हे एक त्यांनी दैनंदिन जीवनामध्ये जर कधी काही कुठला आजार झाला, काही झाला, तर त्या व्यक्ती जो इन्शुरन्स राहील तो स्वस्त राहील, तर औपचारिक त्याची किंमतसुद्धा नक्कीच ही कमी होईल.
हं.
आणि औषधांवरती जर बोललं तर औषधांमध्ये जसं जे कॅन्सर, हृदयविकार, मधुमेह या सगळ्या गंभीर आजारांवरच्या औषधांचा करसुद्धा हटवण्यात आलेला आहे. तर जे लोक बरेचदा म्हणजे जे असतात आजारी, ते मंथली औषधं घेतात, सगळं घेतात, त्यांनासुद्धा याच्याने एक खूप मोठा दिलासा मिळेल, त्यांचीही बचत होईल आणि त्यांच्याजवळ एक त्यांचा रक्कमसुद्धा महिन्याला जमा होईल आणि तो निश्चितच सगळ्यांना जाणवेल.
सर, खूप छान तुम्ही सोप्या भाषेत आम्हाला सर, खूप छान सोप्या भाषेत तुम्ही आम्हाला हा सगळा GSTचा जर्नी सांगितला. पण नागरिकांनी सोप्या पद्धतीने करप्रणाली कशी समजून घ्यायला हवी याविषयी तुम्ही काय संदेश द्याल?
GST ही संपूर्ण देशात लागू असलेली एक एकसंध कर प्रणाली आहे. तिचा उद्देश आहे सर्व राज्यांमध्ये एकच कर रचना ठेवून व्यवहार सोपे करणे. सामान्य नागरिकांनी GST समजून घेण्यासाठी फार मोठं गणित मांडायची गरजच नाही आहे. लक्षात ठेवायचं इतकंच, आता फक्त दोनच मुख्य स्लॅब आहेत, 5% आणि 18%. काही विशिष्ट व्यसन वस्तू व लक्झरी मालावर 40% कर आहे, पण त्याचा सर्वसामान्य लोकांना काही कुठल्याही प्रकारचा त्यांनी दुष्परिणाम नाही.
आणि काही महत्त्वाच्या गोष्टी जसं की लाईफ इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स, औषधं पूर्णपणे करमुक्त आहेत. त्याचा अर्थ असा की रोजच्या वस्तू आणि आवश्यक सेवांवर कमी दर असून त्या परवडणाऱ्या आहेत. लक्झरी आणि आरोग्य अपायकारक वस्तूंवर जास्ती कर आहे. त्यामुळे कर रचना समजून घेणे आता प्रत्येकासाठी खूप सोपे झालेलं आहे. आणि अगदी स्पष्ट सांगायचं तर आपल्या गरजेच्या वस्तू आणि सेवा कर कमी झाला आहे आणि अनावश्यक लक्झरी व अपायकारक वस्तूंवर कर जास्ती. नागरिकांनी व्यवहार करताना बिल तपासावं, कर योग्य आहे का हे पाहावं, कारण आता फक्त 5 आणि 18% या दोनच कर प्रणाली आता आहेत आणि सरकारच्या पारदर्शकतेतील एक सहकार्य करावे.
18.
म्हणूनच माझं सर्व श्रोतांना संदेश आहे, कर प्रणाली गुंतागुंतीची नाही तर ही सोपी आहे. आपण जितकी पारदर्शकता ठेवू तितकीच अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि देश पण पुढे जाईल आणि याचा निश्चित फायदा आपल्याला सर्वसामान्य लोकांना हा नक्की होणार.
सर, दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आपण आलात आणि इतकी छान चर्चा आमच्याशी केली, आम्हाला इतकी माहिती दिली, यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने आणि सर्व श्रोत्यांच्या वतीने मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
धन्यवाद सर.